नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माझ्या हातामध्ये ट्यूब दिसत असेल, बऱ्याच जणांना माहिती आहे कशाची आहे. आता तुम्ही बघा ह्या शेळीला, थांबा तुम्हाला सांगतो. ही ट्यूब आपल्याला याच्या डोळ्यामध्ये सोडायची आहे. तर ह्या शेळीला प्रॉब्लेम असा झाला आहे की चिपट डोळ्याला डोळ्याला पाणी मारते हिच्या सतत. दोन दिवस झालं बघतोय मी, अवेलेबल नव्हती माझ्याकडे ही ट्यूब, त्याच्यामुळं कसं आहे थोडंसं ट्रीटमेंटला उशीर होत असतो. हे असं असतंय, आपल्याकडं मेडिसिन अवेलेबल नस नसले ना तर ट्रीटमेंटला उशीर होतो आणि इकडच्या पण डोळ्याला झालेली हिच्या. त्याच्यामुळं मी म्हणत असतो की औषधी आपल्या फार्मवरती आणून ठेवा. तर डोळ्याला पाणी येणं, चिपड येणं, शेळीचा डोळा नॉर्मली सुजणं, तर हे का सुजतो शेळीचा डोळा, कशामुळे सुजतो हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी. आणि ह्या ट्यूबचं नाव आहे पेंडिस्टिन एस एच. ह्या लहान ह्या लहान डब्बी भेटत असते ट्यूब, तीस चाळीस रुपयाला ट्यूब असते, चाळीस रुपयाला. तर थोडंसं ट्यूब सोडू आपण ह्याच्यामध्ये. आता ही जे ट्यूब आहे हे नियमाने कासेच्या आजारासाठी, म्हणजे शेळीला ज्यावेळेस मसाटीची लक्षणं असतात त्यावेळेस डॉक्टर रिकमेंड करतात, त्यावेळेस ही ट्यूब ट्यूब वापरायची असते. एक मिनिट, थोडंसं अजून, ओके. तर पूर्ण मी ट्यूब हे घातलेली आहे बघा तुम्ही. आता हे कशामुळे होतंय, डोळ्याला पाणी येणं, चिपडं येणं, डोळा सुजणं. ज्यावेळी शेळीला मार लागतो, एखादी मारकी शेळी आहे तिनं मारते, किंवा चरते वेळेस रानामध्ये चिपाड वगैरे, तुराटी, आता सध्याला तुरीचे रानं मोकळे झालेले असल्यामुळं तुराटी लागणं शेळीला, ह्या गोष्टी जर होत असल्या तर शंभर टक्के आपल्याला प्रॉब्लेम होतो शेळी पालनामध्ये. तर आता हे रिकवर होऊन जाईल उद्याच्याला, उद्याच्या व्हिडिओमध्ये पण दाखवतो तुम्हाला मी. तर हाच विषय होता की खरं तर ही ट्यूब थानामध्ये सोडायची असते, जे की तुम्हाला माहिती आहे बऱ्याच शेळी पालकाला पेंडिस्टिन एस एच नावाची. तर शेळीला आता उन्हाळ्यामध्ये झळा वगैरे लागल्या जास्त, तर शेळीच्या डोळ्यातून पाणी येतं, तुम्ही बघू शकता, पाणी वगैरे येणं, चिपडं येणं, ह्या शेळीला तो प्रॉब्लेम झालेला होता. मग आज सकाळीच मी ही ट्यूब सोडलेली आहे. तर होतं का तुम्ही सिरेंजनं जर तुम्हाला जर आता हे सुई जर जॉईंट जर करता प्रॉब्लेम येत असेल, सिरेंजनं पण थोडंसं घेऊन सोडू शकता तुम्ही ट्यूब. तर ह्या गोष्टी आपल्या फार्ममध्ये असणं गरजेचं आहे, कारण एखादी शेळी जर आपल्या फार्ममध्ये जर आजारी असली तर त्या शेळी पालकाचं पण मन लागत नाही ह्याच्यामध्ये, शेळ्यांमध्ये. कारण समजा आता एखादी शेळी आहे, डोळ्याला चिपड वगैरे येत आहे हिच्या भरपूर प्रमाणामध्ये, तर आता ते रिकवर होऊन जाईल सगळं ट्यूब सोडल्यामुळं. तर असं तुम्ही ट्रीटमेंट करू शकता. आणि सध्याला आता सोयाबीन सोयाबीन आणि मध्ये थोडंसं मिनरल मिक्सचर आणि हिमालयाचं बत्तीचा पावडर टाकून तिला खुराक दिला होता थोडा थोडा, आणि तो खाऊन आता तुरीचं गोळी खातात शेळ्या, तुम्ही बघू शकता तुरीचं गोळी. आणि इकडं पण हे बघा, हे पाट बोकड आणि ही शेळी. आता तिन्ही शेळ्या आपल्या गाभण आहेत. अजून तेच तुम्हाला दाखवायचं होतं की पेंडिस्टिन एस एच ट्यूबचं नाव आहे पेंडिस्टिन एस एच, जे की तीस चाळीस रुपयाला ट्यूब भेटत असते. तशा एक दोन ट्यूब आणून ठेवा, कारण की उन्हाळ्यामध्ये झळ्या वगैरे लागल्यामुळं डोळ्यातून पाणी येणं, शेळ्याला चिपडं येणं, डोळा थोडासा सुजणं, ह्या गोष्टी होत असतात आपल्या फार्ममध्ये. त्याच्यामुळं आणून ठेवा प्रथम उपचार करण्यासाठी, कारण काय आता ते रिकवर होऊन जाणार. तर अजून दोन तीन दिवस गेल्यानंतर ते दुसरंच काय तर म्हणजे डोळा जास्त प्रमाणात सुजणं, शेळीला न दिसणं, असे प्रॉब्लेम होतात फार्ममध्ये. त्याच्यामुळे व्यवस्थित ट्रीटमेंट करत चला किंवा मला कमेंटमध्ये विचारत चला, मी त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवतो किंवा तुम्हाला शंभर टक्के रिप्लाय तर मी सर्वांना देतच आहे सध्याला. तर अशा प्रकारे आपल्याला सध्याचं सकाळचं वातावरण चालू आहे आपल्या फार्ममध्ये. तर तेच व्हिडिओ बनवा असं वाटला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.